जळगाव शहरात पुन्हा गोळीबार. पूर्व वैमनस्यातून तरुणांवर गोळीबार, एकाचा मृत्यू, दोन जण जखमी. जळगाव जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था ढासळली. शासकीय रुग्णालयात प्रचंड गर्दी. जळगाव शहरातील शनीपेठ परिसरातील कांचननगर भागात रविवारी रात्री सुमारे 10 वाजेच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून दोन गटात वाद झाला. या वादात झालेल्या गोळीबारात एक जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू आहेत. यामुळे जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. पोलीस संशयित आरोपींचा शोध घेत आहे. काही दिवसापासून गुन्हेगारी शहरात दहशत माजवली आहे. MIDC परिसरातील गोळीबाराची घटना ताजी असताना आता रविवारी दिनांक 9 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास कांचननगर भागात दोन गटांमध्ये पूर्व वैमनस्यातून वाद निर्माण झाला. वाद चिघळत जाऊन त्यांचे रूपांतर थेट गोळीबारात झाले. या गोळीबारात आकाश युवराज बाविस्कर, वय वर्ष 28, राहणार कांचननगर जळगाव हा मयत झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर गणेश रवींद्र सोनोने वय 26 व तुषार सपसिंग सोनोने वय 26, दोन्ही राहणार कांचननगर जळगाव असे दोघे जखमी झाले आहेत. घटनास्थळावर तत्काळ स्थानिक नागरिकांची गर्दी झाली. घटनेची माहिती मिळताच शनीपेठ पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक चौकशीत गोळीबार करणाऱ्यांमध्ये दोन जणांची नावे समोर येत असून अधिकृत माहिती पोलिसांकडून अद्याप समोर आलेली नाही. तर LCBची टीम देखील गुन्हेगारांच्या शोधार्थ रवाना झाली अशी माहिती मिळत आहे. सदर गोळीबार हा लाडू गँगच्या म्होरक्या याच्या टोळीकडून झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दरम्यान गोळीबारामध्ये तरुण मृत्युमुखी पडल्याने जळगाव शहरात खळबळ उडाली आहे. सदर आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
सर, काय जळगाव शहरातील कांचननगर परिसरामध्ये एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्यामध्ये एक व्यक्ती मयत झालेली आहे आणि इतर तीन व्यक्ती त्यामध्ये इंजुर्ड झालेले आहेत. त्याचबरोबर त्यामधले जे आरोपी होते, एकूण तीन आरोपी होते त्यामध्ये, त्यातल्या एक आरोपी पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेला आहे. इतर दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी आम्ही टीम रवाना केलेली आहे.
मयत व्यक्तीचं नाव काय सर?
मयत व्यक्तीचं नाव आकाश बाविस्कर असं आहे.
आणि कशा कारणामुळे झालं सर, प्राथमिक अंदाज काय?
त्यांच्यामध्ये अंतर्गत वादातून ही घटना घडलेली आहे.
सर, जो गोळीबार झालेला आहे, साधारण किती राऊंड फायर झाले अंदाजे?
अंदाजे 4 ते 5 राऊंड त्या ठिकाणी फायर झालेले आहे.